हिंजवडी परिसरात रविवारी बुधवारी झालेल्या धक्कादायक घटनेने उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचे चिरंजीव अजिंक्य विनोदे यांच्यावर पिझ्झा कटर, काटे चमचा आणि सिमेंट ब्लॉकने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. ही घटना जुना जकात नाका परिसरातील बेल बॉटम हॉटेलमध्ये घडली असून हल्ल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजिंक्य विनोदे हे हॉटेलचे भाडे मागण्यासाठी रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास हॉटेलमध्ये गेले असता 5 ते 6 जणांनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी धारदार वस्तू आणि सिमेंट ब्लॉकने त्यांना गंभीर मारहाण केली. आरोपींमध्ये सुमित सदाशिव, विक्की तिपाले, अथर्व शिंदे, गौतम कांबळे, बंटी ठाकरे आणि समाधान यांची नावे समोर आली आहेत. यातील काही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर तडीपाराची कारवाई झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अजिंक्य विनोदे हे चिंचवड येथील जय हिंद बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. त्यांचे वडील धनंजय विनोदे हे जय हिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष आणि अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. हल्लेमागील कारण अद्याप स्पष्ट नसले तरी वैद्यकीय वादातून ही घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा NewsDotz आणि क्राईम डॉट्सला. धन्यवाद.